नमस्कार, Amogh Foodsमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत अळूवडी. मागच्या एका व्हिडिओमध्ये पण आपण अळूवडी बघितली होती, पण हा अळूवडीचा आणखीन एक वेगळा प्रकार बघणार आहोत. तर आपण सुरू करूया. आता इथे एक लिंबाच्या आकाराएवढी चिंच घेतलेली आहे, लिंबापेक्षा थोडीशी जास्त असेल. आणि याच्यामध्ये आता मी गरम पाणी घालते. गरम पाणी घालून ही एका साईडला आपण भिजत ठेवूया, म्हणजे याचा रस पटकन निघेल. हे चिंच आपण बाजूला ठेवूया. आणि आता ही अळूची मी एक बारा एक पानं आहेत माझ्याकडे मीडियम साईजची, त्याचा देठ काढून पाठची एक जाड शीर असते ती आपण कापून घ्यायची आहे. अशा प्रकारे पाठच्या साईडची एक जाड शीर असते ती कापून घ्यायची आहे, म्हणजे वडी लावताना आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आता आपण इथे वाटण करूया. इथे घरी असलेला एक टेबलस्पून घेतला आहे, याच्या मापाने दोन टेबलस्पून लसूण घेतला आहे, एक टीस्पून जिरं घेतलं आहे आणि तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या तिखट मिरच्या आहेत आणि लसूण बारीक असल्यामुळे टेबलस्पूनने मोजून घेतलं आहे. आता हे आपण थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आता इथे थोडं पाणी घालून मी वाटण वाटून घेतलेलं आहे. हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. इथे जिरं लसूण मिरचीचं वाटण काढ-, काढून घेतलं आहे आणि जी चिंच ठेवली होती ती आपण त्याचा रस काढून काढून घेणार आहोत. असं हाताने किंवा गाळण्याने आपण गाळून घ्यायचं आहे आणि याचा चोथा फेकून द्यायचा आहे. या मिश्रणात अर्धा चमचा हळद घालते, दोन चमचे मसाला घालते, माझ्याकडे मिक्स मसाला आहे तो घातला आहे, एक टीस्पून मीठ घातलं आहे, एक टेबलस्पून गूळ घातला आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता सफेद तीळ घालते, दोन टेबलस्पून सफेद तीळ घातले आहेत आणि पाव किलो चण्याचं पीठ घातलं आहे. आता हे सगळं मिश्रण थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूपही घट्ट नाही आणि खूपही पातळ नाही, जेणेकरून आपण पानाला हे स्प्रेड करू शकतो. तर आता ही पानं घेतली, याच्यातलं मोठं पान होतं ते मी खाली लावणार आहे. पहिल्या पहिल्या क्रमांकावर आपण मोठं पान लावायचं आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यावर ही पीठ आपण सगळीकडे लावून घ्यायचं आहे. पानाला सगळीकडे व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं आहे. पहिलं पान सरळ ठेवलं आहे, त्याच्यावरती आपण दुसरं पान उलट दिशेने ठेवायचं आहे. आता हे दुसरं पान मी उलट ठेवलं आहे, यालाही पीठ लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळी पानं उलटसुलट ठेवून पीठ लावून घ्यायचे. आता हे तिसरं पान लावते, हे सरळ लावलं आहे, यालाही पीठ लावून घ्यायचे. आणखीन एक पान याच्यावर उलट उलट लावते, त्यालाही पीठ लावून घ्यायचे. अशा प्रकारे मी जवळजवळ सहा पानं लावून घेतलेली आहेत. पानं छोटी असल्यामुळे जास्त पानं लावायला लागले. आणि आता हे दोन्ही साईडने दुमडून घ्यायचे आणि याच्यावरही पीठ लावून घ्यायचे. आता दोन्ही टोकाकडून ते दुमडून घ्यायचे आणि त्यालाही पीठ लावायचे. अशा प्रकारे वडी अशी गुंडाळून घ्यायची आहे.
आणि दोन्ही साईडला इकडे पीठ लावून घ्यायचे आहे. आता इकडे मी गॅसवर पाणी ठेवले गरम करायला आणि वडी बनवली होती ती मी याच्यामध्ये जा चाळणीमध्ये ठेवून ते टोपावर ठेवून त्याच्यावर झाकण ठेवते. अशा प्रकारे आपण वाफवून घ्यायचे. मोदक वाफवतो तसंच आपण अळूवडी वाफवून वाफवून घ्यायची आहे. आता ही शिजलेली आहे, थंड करून घ्यायची आहे आणि मग नंतर कापून ते तळायचे आहे. वडी थंड झालेली आहे, आपण हे कापून घेऊया. अशी छान वडी तयार झालेली आहे. आपण याला आता तळून घेऊया. हे आपण शालो फ्राय करू शकतो किंवा डीप फ्राय करू शकतो. तेल गरम झालेलं आहे. एका साईडने चांगल्या खरपूस तळून झाल्या की आपण त्याची साईड चेंज करायची आहे. आता इथे दुसऱ्या साईडनेही आपण व्यवस्थित तळून घ्यायचे. अळूवडी चांगली तळून झालेली आहे. आपण ह्या सगळ्या काढून घेऊया. अशा प्रकारे सगळ्या अळूवड्या तळून घ्यायच्या आहेत. हे आपली अळूवडी वेगळ्या प्रकारची तयार झालेली आहे. हा आपण दुसरा प्रकार बघितला अळूवडीचा आणि अशा प्रकारे ही खूप छान अळूवडी होते. तुम्ही नक्की करून बघा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.